कोकणात जसे अनेक निसर्ग चमत्कार किंवा आगळ्या वेगळ्या मूर्ती बघायला मिळतात, तसेच अगदी वेगळे मंदिरसुद्धा बघायला मिळते. हे मंदिर राष्ट्रकूटांच्या काळात बनलेलं असावं, म्हणजेच एक नऊशे वर्ष जुनं मंदिर असावं, कारण इथे असलेले ऐतिहासिक पुरावे म्हणजेच हिस्टॉरिकल एव्हिडन्स हे सांगण्याचं काम करतात. इतकं जुनं मंदिर पाहिलंच जात नाही. संगमेश्वर आणि मुंबई गोवा महामार्गावर राजवाडी नावाचं गाव आहे आणि इथेच आहे गरम पाण्याचे कुंड आणि सोमेश्वर मंदिर. हा हा बोर्ड आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतो आणि इथूनच अंदाजे एक किलोमीटरवर आहे गरम पाण्याचे कुंड आणि सोमेश्वर मंदिर. सुंदर असा हा राजवाडीचा परिसर आणि हाच परिसर बघत बघत आपण येऊन पोचतो या ब्रिजपाशी. हा कोकण रेल्वेचा सुंदर ब्रिज आणि वरून धावणारी कोकण रेल्वे आणि खालून वाहणारी ही नदी, सुंदर असे हे दृश्य. हे सर्व मागे टाकत आपण येऊन पोचतो मग या बॅनरजवळ. गावकऱ्याने सुंदर असा बॅनर इथे लावून ठेवलेला आहे, त्यामुळे कुणाला रस्ता विचारण्याची गरज अशी ही भासत नाही. इथून मग सुरू होतात अरुंद अशा पाखाड्या. या पाखाड्या उतरत आणि हा आजूबाजूचा हिरवागर्द परिसर पाहत आणि अगदी कुंडापर्यंत अशा या पाखाड्या गेलेल्या आहेत. इथून आपल्याला कुंडाजवळ जायला एक दोन मिनिटाची ही वाट आहे आणि मग आपण येऊन कुंडाच्या परिसराजवळ येऊन पोचतो. इथे हा सूचना बोर्ड लावण्यात आलेला आहे, जो आपल्याला सतर्क करण्याचे काम करतो आणि आता आपल्या नजरेसमोर दिसू लागतं सुंदर असे हे गरम पाण्याचं कुंड. याच्या चारही बाजूने केलेले हे चिऱ्यांचे काम सुंदर दिसते. अंगाची कातडी भाजावी इतकं हे गरम पाणी. तलाचे बुडबुडे पाण्याच्या पृष्ठभागावरती येऊन आदळत होते. त्यात वरून पावसाचे थेंब थोडे थोडे पडत होते. एकमेकांशी आदळण्याची प्रक्रिया मात्र चालूच होती. पाण्याला बाहेर जाण्यासाठी योग्य असा छिद्र ठेवण्यात आलेला आहे आणि मग हेच पाणी खाली नदीला जाऊन मिळते. गरम पाण्याचे कुंड हे एक भौगोलिक चमत्कार आहे. पृथ्वीच्या गर्भातील मॅग्मा म्हणजेच लावा जो धर्तीवरती येतो तो खूप गरम असतो आणि तो आजूबाजूच्या खडकातून येत असतो. यालाच गंधक असं म्हटलं जातं. यामध्ये बरेच रासायनिक घटक सामावलेले असतात आणि हाच मॅग्मा तेथील पाण्याच्या स्वरूपात खडकातून वरती येतो आणि मग तळे किंवा झरे स्वरूपात हे पाणी उदयास येते. याचं टेम्परेचर एक तीस ते सत्तर सेल्सिअस असू शकतं. कुंडाच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, नीटनेटका आहे. बाजूला उंच असलेले आकाशाला भेटायला गेलेले नारळीची झाडं आणि हिरवागार असलेला हा बाजूचा परिसर तसेच पक्ष्यांचे आवाज आपल्याला थोडा वेळ हा नजारा पाहत राहायला भाग पाडतात. कुंडाच्या शेजारीच एक सुंदर कौलारू मंदिर उभे आहे, सोमेश्वर मंदिर. मंदिराला मोठे आवार असून त्याच्या चारही बाजूला तण बांधलेले दिसून येतात आणि हेच मंदिर राष्ट्रकूटांच्या काळातील होतं याचे पुरावे सुद्धा इथे दिसून येतात. आणि तेच पुरावे आज मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की हे मंदिर राष्ट्रकूटांच्या काळातलं होतं. जुन्या काळातील हे चौथऱ्याचे दुहेरी काम म्हणजेच खाली एक पक्का दगड आणि त्याच्यावरती नक्षीदार काम, तसेच मंदिराच्या पूर्वेकडच्या बाजूला एक सुंदर आणि उंच अशी दीपमाळ पाहायला मिळते. आणि हे मंदिर राष्ट्रकूटांच्या काळातील होतं. याचा पहिला पुरा म्हणजे मंदिराचे स्ट्रक्चर. मंदिराचं स्ट्रक्चर असं आहे की पहिला गाभारा आणि त्याच्यानंतर पुढे मोठा असा सभामंडप. अशा प्रकारची मंदिरं आपल्याला वेस्टर्न महाराष्ट्र आणि साऊथपर्यंत दिसून येतात. दीपमाळेच्या समोरून मंदिरात गेल्यावर एक प्रशस्त आणि उघडा असा सभामंडप बांधलेला आहे. त्याला तिन्ही बाजून बसायला कठ्ठे बांधले आहेत. सभामंडपात लाकडी खांब असून ते लाकडी खांब आणि त्यावर असलेल्या लाकडी तुल्या लाकडी कोरीव कामाने सजवलेल्या आहेत. बारीक कलाकुसूर आणि कोरीव काम आवर्जून पाहावे असे आहे. यात घोडेस्वार तसेच मारुतीच्या मूर्त्या सुद्धा आपल्याला दिसून येतात. यात इथे एक घोडेस्वार दिसत आहे, त्याच्या हाती असलेला एक भाला आणि त्याच्या समोर अजून एक योद्धा दिसत आहे, त्याच्या हाती कट्ट्यार आहे. तसेच त्याच्यासमोर अजून एक योद्धा आहे, त्याच्या डोक्यावरती काहीतरी सामान आहे, असा दृश्य दिसून येतोय.
आणि इथेच आपल्याला दुसरा पुरावा मिळतो म्हणजे या गंडभेरुड पक्षाचे चिन्ह असणं. गंडभेरुड पक्षी हा राष्ट्रकूटांचं राज्यचिन्ह होतं. या पक्षाला एक धड असतं आणि दोन तोंडे असतात. या पक्षाच्या दोन चोचीत दोन आणि त्याच्या दोन पायात दोन असे चार हत्ती त्याने धरलेले दाखवले आहेत. हत्ती हे संपन्न शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. कोणतीही राजवट स्वतःला इतरांपेक्षा वरचढ दाखवण्यासाठी पायात हत्ती धरलेला हा गंडभेरुड पक्षाचे चित्र दाखवत असे. आणि राष्ट्रकूटांच्या आर्मीमध्ये मोठ्या प्रमाणात हत्ती होते. हत्ती हे त्यांच्या आर्मीचं प्रतीक होतं, त्यामुळे हा दुसरा पुरावा आपल्याला देता येईल. इथून काही पायऱ्या चढून आपण दुसऱ्या मंडपात प्रवेश करतो. या मंडपाच्या दगडी प्रवेशद्वाराला सुंदर द्वारशाखा कोरलेल्या आहेत. बाजूला घोड्यांची तोंडे कोरलेली दिसतात आणि हेच घोडे या राष्ट्रकूटांची ओळख सुद्धा होती. राष्ट्रकूट आर्मीमध्ये मोठ्या प्रमाणात घोडे होते आणि त्यामुळे हा तिसरा पुरावा आपल्याला सांगता येईल की हे मंदिर राष्ट्रकूटांच्या काळात बनलेलं होतं. आणि अशीच घोड्याची तोंडे मंदिराच्या पाठीमागे असलेल्या दाराच्या बाजूला कोरलेली पाहायला मिळतात. या मंडपात सुद्धा लाकडी खांब आणि त्यावर कोरलेल्या कोरीव तुळ्या पाहायला मिळतात. समोरच नंदी विराजमान आहे. त्याच्या मागे मंदिराचा काही भाग पाहायला मिळतो. स्थानिक सांगतात की हा मंदिराच्या कलशावरचा कलश आहे. नंदीच्या पुढे या मंदिराचे वैशिष्ट्य पाहायला मिळते, ते म्हणजे इथे एकावर एक असलेले दोन गाभारे. नंदीच्या पुढे चार पायऱ्या उतरून खालच्या गाभाऱ्यात शिवपिंडी ठेवलेली आहे. याला सोमेश्वर असे म्हणतात. खालच्या गाभाऱ्यातून वरच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी छोट्या तीन पायऱ्या खोदलेल्या आहेत. त्यांच्यावर दुसरा गाभारा आहे. त्यात उजव्या हातात नाग धारण केलेली गणपतीची मूर्ती विराजमान आहे. एकावर एक असे दोन गाभारे असलेले हे अत्यंत दुर्मिळ मंदिर म्हणावे लागेल. इतके सुंदर आणि रम्य असे हे मंदिर अवश्य पाहिले पाहिजे. मंदिर परिसर अतिशय रम्य आहे, त्यामुळे हे मंदिर प्रत्येकानं पाहावं. शेवटचा आणि चौथा पुरावा म्हणजे हे चिन्ह. हे चिन्ह राष्ट्रकूटांच्या नाण्यांवरती सुद्धा दिसून येतं. म्हणजेच हेच मंदिर हे एक हजार वर्ष जुनं आहे याचं हे साक्ष देत आहे. तुम्हाला ही ऐतिहासिक माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
धन्यवाद आणि या मंदिराला नक्कीच भेट द्या.